मी आज माझ्या शेतामध्ये आलेलो आहे आणि मी माझ्या कापसाची पाहणी करण्यासाठी शेताकडे आलो. तुम्ही बघू शकता अकरा जूनची लागवड आहे, कशा किती वाढलेला कापूस आणि ही बॅग एकदम नंबर एक आहे. कसे पाते फुलं लागलेली, प्लॅटिनमची बॅग आहे आणि आपल्या शिवारामध्ये कुणीही कुठेही प्लॅटिनम दिसणार नाही तुम्हाला, फक्त आपल्याकडेच प्लॅटिनम दिसणार. पाते फुलं बघू शकता तुम्ही. फक्त एक महिन्याचा साधारण महिना झाला असेल कापसाला आपल्या महिन्यामध्ये बघा कुठलाही रोग नाही, एकच साधारण फक्त एक फवारणी केलेली. आणि लागवडी दरम्यान आपण रेगाटीला खत पेरला होता वीस वीस झिरो तेरा आणि आता दुसरा डोस खताचा आपण आठ दिवस झाला साधारण दिला आहे आठ एकवीस एकवीस. तर तुम्ही बघू शकता दोन डोस झाले तर आणि फवारणी फक्त एक वेळेसच झालेली आहे आपल्या कापसाची, तरी आपला कापूस असा एकदम ओकेमध्ये आहे. पण साधारण आता आता सध्या पावसाचं प्रमाण जरा थोडं झिमझिमीचं प्रमाण चालू आहे, झिमझिम असल्यामुळे थोडंफार तण शेतामध्ये झालेलं आहे, पण त्याची काय काळजी करायची आवश्यकता नाही सध्या तर असं मला वाटतंय. आणि आपला कापूस तुम्ही बघू शकता, आपला कापूस किती नंबर एक आहे. धन्यवाद मित्र हो.